Audio Jungle.
सासुरे तालुका बार्शी येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती उत्साहात संपन्न. नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी सासुरे तालुका बार्शी येथे साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मित्रमंडळाच्या वतीने सर्व महामानवांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून दीपप्रज्वलन करून विनम्र अभिवादन करण्यात आले व उपस्थित सर्वांना पेढे वाटून शुभेच्छा देऊन आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी समाजातील लहान मुलांनी भाषणातून अतिशय सुंदर विचार मांडले. तसेच माननीय बापूसाहेब घोडके व माननीय विकास बनसोडे यांनी आपले विचार व्यक्त करताना अण्णाभाऊंचे कार्य विचार साहित्य त्यांनी समाजासाठी दिलेला संदेश याविषयी उपस्थित समाज बांधवास मार्गदर्शन केले. या प्रसंगी महाकाळेश्वर विकास सोसायटीचे संचालक माननीय फुलाजी बप्पा धडे, माननीय ग्रामपंचायत सदस्य माननीय महादेव भगत, RPI Athawale गटाचे वैराग विभाग प्रमुख माननीय विकास बनसोडे, मनसे नेते माननीय बापूसाहेब घोडके, माननीय नितीन धडे, माननीय विकास गायकवाड, माननीय सतीश धडे, माननीय विनोद गडकर, रामचंद्र धडे, लखन कांबळे, पप्पू धडे, समाधान धडे, बळीराम बनसोडे, नागनाथ कांबळे, अमित किरतकर्वे, सुनील कावरे, लहू गडकर, प्रशांत गायकवाड तसेच सर्व ग्रामस्थ समाज बांधव उपस्थित होते.